नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याची चटणी. ती इडली सा डोसा इडली डोसा किंवा मेंदूवडा ह्याच्याबरोबर खातो ना, ती चटणी आपण का बनवणार आहोत. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. तर आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवायची आहे, तर त्याचं आपल्याला तुम्हाला साहित्य दाखवते. इथं मी एक नारळ घेतला आहे, ओला नारळ, आणि त्याचे मी असे काप करून घेतलेत आणि जो पाठची बाजू असते ते मी कट करून घेतले, जेणेकरून आपली चटणी एकदम पांढरी शुभ्र दिसेल. आणि इथे मी चार मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जर कमी मिरची वापरायची असतील तर तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी, सात आठ पाकळ्या आहेत. एक इंच आलं घेतले आणि ही आपली चण्याची डाळ भिजली भाजलेली. आता आपण चटणीला सुरुवात करू आणि मीठ घ्यायचं आहे. मी इथं कोथिंबीरीचा वापर नाही करणार आहे, हे जे आहे ना ह्याच्यातच वाटणार आहे चटणी. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही ह्या चटणीमध्ये कोथिंबीर टाकू शकता. आता आपण ही चटणी वाटून घेऊया. चवीनुसार मीठ. तर ही बघा इथं आपली चटणी वाटून झालेली आहे. हे बघा तिला कलर पण किती छान आलाय बघा. अशी एवढी बारीक वाटून घ्यायची आहे. आता ह्याला आपण तडका द्यायचा आहे. तर मी एका भांड्यात काढून घेते. तर ह्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे भांडं धुवून घ्यायचं आहे. ते पण पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. आता आपल्याला किती पातळ पाहिजे ते आपण करू शकतो. हे जरा जास्त घटच आहे, मी अजून पाणी टाकलंय थोडं. एवढी मला बस झाले. तुम्हाला जर अजून जर पातळ करायचे असले तरी तुम्ही तुमच्या पसंतीने करू शकता. हे बघा आता मी याला तडका देते. गॅस पेटवलाय, हे तडक्याचं भांडं ठेवलंय वरती. तर इथे तडक्यासाठी मी एक मिरची घेतली, ही बघा बेडगी मिरची एक, आणि थोडी उडदाची डाळ आणि मोहरी, ह्याचा आपल्याला तडका द्यायचा आहे. आणि कढीपत्ता आणि थोडा हिंग टाकणार आहे मी. दीड चमचा तेल टाकले मी. तेल गरम झालंय आपलं, गॅस कमी केलाय मी. आणि हे टाकून घ्यायचं आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता.
फोडणी आपली चांगलीच बसलेली आहे. आणि थोडा उगाच मी हिंग टाकते आणि ही मिरची. तर गॅस बंद करून घेते. हा तडका आपल्याला ह्या चटणीवरती द्यायचा आहे. मस्त तडका बसलेला आहे चटणीला आपल्या. हे बघा, आपली चटणी इथे तयार झाले. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. तर इथं आपली हे खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी तुम्हाला वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.